आता हे जे आपण आहे हे फक्त दोघांमध्ये चर्चा होती, देवेंद्रजी आणि शिंदे साहेब या दोघांमध्ये चर्चा होती.
ये खाली. हा
आम्ही कोण चर्चेला नव्हतो, आम्ही वेगळ्या ठिकाणी म्हणजे आतमध्येच बसलो होतो, पण वरती आमच्या आमदारांची थोडीशी चर्चा विनिमय होती, कोण किती मताने आला, कोण काय झालं, कशा प्रकारे काय मदत झाली, याच्यावरती आमची चर्चा होती. आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांचीच फक्त चर्चा तिथं होती आणि त्यात आम्ही काही कोणी काय ऐकली नाही आणि आम्हाला त्यातलं काय माहिती नाही.
पण तुमची भेट झाली का काही?
शपथविधी सोहळा जवळ आलेला आहे.
आमदारांचा
साहेबांची भेट आमची सकाळी ठाण्याला झाली, परंतु ठाण्याला साहेब चेकअपला जात होते, त्यावेळेला तिथं भेट झाली, तब्येतीची विचारपूस केली आणि आम्ही तिथून निघून गेलो.
परंतु असंही
गृहमंत्री पदावर
सकारात्मक
सांगितलं जातंय की जे
जी चर्चा
झाली का सर?
संभाव्य मंत्री आहे
सुरू आहे,
सर, बैठक सकारात्मक झाली काही?
त्यांचा शपथविधी पहिल्याच शपथविधीत त्यांचाही शपथविधी घ्यावा, दोन टप्प्यामध्ये शपथविधी
सर, बैठक सकारात्मक झाली का? काय वाटतंय
तो साहेबांना आमच्यातर्फे शिवसेना पक्षाच्या वतीने साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य
घेऊ नये.
सर? बैठक सकारात्मक झाली काय वाटतंय सर?
गृहमंत्री पदासाठी शिवसेना आग्रही असल्याचं कळतं आहे, कसं पाहता याकडे आपण?
ही जी बैठक आहे ती दोन नेत्यांमध्ये झालेली आहे, बैठक सकारात्मक झाली वाटते का
आहे. हे बघा, मागायला काय हरकत आहे का? काय बसून ठरवतील ते आम्ही साहेबांना सर्वस्वी अधिकार साहेबांना दिलेले असल्यामुळे साहेब जे ठरवतील ते आम्हाला मान्य आहे, कारण आम्ही त्याच्यामध्ये कोणी इंटरफेअर करत नाही, करणार नाही, कारण साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना शिरसावध असेल हे आम्ही तुम्हाला
पण बैठक
पण एवढी चर्चा
सांगतो.
सकारात्मक झाली का?
का लांबलेली आहे?
चेहरा आहे.
मंत्री तर शिवसेनेकडे एक वजनदार खातं असणं गरजेचं आहे.
सकारात्मक झाली का? हा एक समज जनतेमध्ये झालेला आहे की नेमकी ही रस्सीखेच का सुरू आहे एवढा वेळ?
गृहमंत्री असेल.
शिवसेनेच्या वतीने जे शिंदे साहेबांना जे काय सर्वस्वी अधिकार दिलेले आहेत, साहेब ठरवतील ते आम्ही जे काय 60 आमदार आहोत ते आम्हाला मान्य आहे. तुम्ही जो काय कुठून शोधून आणताय की काय वाद आहे किंवा काय, अजून कोणाची नावं डिक्लेअर नाही, खात्याचा काय प्रश्न नाही, तर त्याच्यामध्ये वाद होण्याचं कारण काय ते
नाही, पण मोठं पण दाखवत नाहीत असं पण चर्चा आहे. भाजप मोठं पण दाखवत नाही, गृहमंत्रीपद देत नाही, विरोधकांच्या हाती आहे तर
नाही. ते आता ते त्यांच्या ते आता साहेब आणि ते दोघं बसलेले होते, नंतर तुम्ही साहेबांना किंवा देवेंद्रजींना फोन करा आणि त्यांना ते विचारा, मग ते काय असेल ते खरं वस्तू सांगतील.
पण
सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांनाच वाटतंय, तिन्ही पक्षाच्या लोकांना हेच वाटतंय, त्याबद्दल काय कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु काही स्ट्रॅटेजी जर त्यांची ठरलेली असेल तिघांची, ते ठरवतील, ते प्रत्येकजण आपापल्या पक्षामध्ये मान्य करेल.
सर, आज सकारात्मक
बरेच आमदार आहेत ज्यांना मंत्री व्हायची इच्छा आहे, पण
आपलं नाव आहे का यावेळी शपथविधीला?
सकारात्मक झाले
यांचंच घोडा अडलंय तर आपलं काय होणार, अशी पण एक मानसिकता झालेली आहे आमदारांची, काय म्हणाल?
आपलं नाव आहे का? हे लय महत्वाचं आहे. आपलं नाव आहे का या शपथविधीच्या?
ते आता तुम्ही मुख्यमंत्री महोदयांना विचारलं तर फार बरं होईल असं मला वाटतंय. विचार तर प्रत्येकाचे आहे, प्रत्येकाला वाटतंय. आता 60च्या 60 आमदार आहोत, सगळ्यांनाच वाटत असेल की आम्हाला व्हावं, परंतु आपल्याकडे जे लिमिट आहे ते लिमिट तर पार करू शकत नाही आहे आणि त्या लिमिटमध्ये जेवढे लोक बसतील, बसवता येतील तेवढे साहेब बसवतील.
मुख्यमंत्री पदावरचा अजूनही दावा आहे का?
एक सांगा, तुम्ही म्हणालात लिमिट आहे, तर नेमकं कितीचं लिमिट आहे? काय आकडा दिलाय काय?
ते साहेबांकडे सोपवलेलं, साहेब सांगतील करतील ते.
नाही, पण दडपण नाही का केंद्रीय नेतृत्वानं रिपोर्ट कार्ड मागवलं?
नाही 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 नाही, काय दडपण असण्याचं कारण काय? आपण खुलून सगळ्यांनी काम केलंय, एवढी मोठी सत्ता आणलेली आहे सगळ्यांनी मिळून, त्यामुळे दडपण येण्याचं काय कारण नाही आहे.
चांगलं चरित्र, भ्रष्टाचार रहित नेता, मग
48 तास बाकी आहे शपथविधीसाठी.
हो हो,
अजितदादांवरती तर मोठे आरोप आहेत, राष्ट्रवादीच्या
आज स्वतः उपमुख्यमंत्री
ते त्यांचं ते त्या खोलामध्ये आम्ही नाही शिरत.
नेत्यांवर मोठे आरोप आहेत.
आज स्वतः उपमुख्यमंत्री.
लक्षात आलं का?
हा.
काय आपलं आपण बोलून चाललेलं बरं असतं, दुसरीकडे काय न बोलण्यापेक्षा आपण आपलं काम जे साहेबांनी चोख बजावलेलं आहे, चांगलं केलेलं आहे आणि आत्तापर्यंत आपण सगळ्यांनी पाहिलं की काम करण्याची पद्धत आणि लोकांना भेटण्याची, लोकांना सामोरं जाण्याची, लोकांना मदत करण्याची, ह्या सगळ्या गोष्टी जर आज आपण पाहिल्यात तर संपूर्ण जनताच सांगते की मुख्यमंत्री कसे होते, काय होते.
हा.
हे काय कोणी वेगळं तुम्ही आम्ही सांगायला पाहिजे अशातला भाग नाही. मी गिरीश महाजनना विचारतो की नक्की तुमची काय चर्चा झाली आणि मग तुम्हाला सांगतो.
बरं, त्यांना महत्वाचं खातं.
आम्ही त्याच्यावरती कमेंट्स करणार नाही. त्याचं कारण साहेबांनी ज्यावेळेला तुमची पत्रकार परिषद घेऊन जे सांगितलंय ते आपण सगळ्यांनी ऐकलं आणि पाहिलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावरती आम्ही कमेंट्स करणार नाही. नाही, तो साहेबांनी मागितलेला आहे आणि त्याच्यावरती आता स्वतः देवेंद्रजी आणि ते बसले होते. साहेबांना आम्ही उद्या विचारू की बा नेमकं काय आहे, कसं काय आहे ते, आणि मग तुम्हाला कळवू. आता आम्ही त्याच्यावरती काय बोलू शकत, आम्ही आत्ताच काय तुम्हाला सांगत नाही आहे. जी वस्तुस्थिती आहे त्याला सामोरं जाणं आपलं गरजेचं आहे. ज्या लोकांनी ह्या सरकारवरती, महायुतीवरती जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा दिला जाणार नाही आहे. अशा प्रकारे ह्या तिन्ही मंडळींनी जे काही काम केलेलं आहे त्याबरोबर आम्ही सोबत आहोत आणि ते जे काय तिघंजण आपापल्या पक्षाचं ठरवतील ते आम्हाला मान्य. तोडगा निघण्यासाठी, कारण शिंदे साहेबांकडे जो बसतो तो तोडगाच निघतो, ते कधी अडथळा करत नाही, अडचण करत नाहीत.
48 तास आहे.
उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला पिक्चर स्पष्ट होईल.
मंत्रिपदाबाबत जर स्पष्ट बहुमत आहे.
उद्या संध्याकाळपर्यंत हा पिक्चर स्पष्ट होईल महाराष्ट्राचा आणि जी तुम्हाला उत्सुकता लागलेली आहे, शिगेला पोचलेली आहे, ते उद्या तुम्हाला आम्ही खुलासा करून
हा.
सगळ्या
देऊ. जे लोकांच्या मनात आहे ते त्यांनी केलेलं आहे. आता आमच्या साहेबांच्या मनात येतील ते करतील, ते आम्ही स्वीकार.
तुमचा आवडता कोण?
आता कोटावरती नको बोलू, कारण कोटावरनं तुम्ही वेगवेगळ्या त्याच्यावर कमेंट्स करताय, पण तुम्हाला आम्ही साधं सरळ उत्तर देत असतो नेहमी आणि तुम्हाला सामोरं पण जातो.
हा, बस. लय खाल्लंय मला.
आम्ही आडेवडे कधी घेत नाही.